श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे Khamang Corner या यूट्यूब चॅनलवरती मी विद्या मनापासून स्वागत करते. आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत तर नवरात्रीला कोणत्या दिवशी कुलदेवीची ओटी भरायची आहे आणि या ओटीत काय काय असावं, ओटी का भरावी, ओटी कशी भरावी आणि ओटीमध्ये एक गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे तर ती कोणती आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे कोणताही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. चला तर मग सुरुवात करूया आजच्या नवीन व्हिडिओला. तर नवरात्र उत्सव आपला चालू आहे. नवरात्रीचे 9 दिवस असे अतिशय महत्त्वाचे आहे. आपण देवीच्या वेगवेगळ्या 9 रूपांची या दिवसांमध्ये पूजा करत असतो. तर या 9 दिवसांमध्ये आपल्या कुलाचार, कुलधर्मा आणि याप्रमाणे आपण कुलदेवीची ओटी देखील भरत असतो. जरी आपण भरत नसू तर कोणत्या दिवशी आपण ही ओटी या वर्षीपासून भरायची आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर अष्टमीचा दिवस जो आहे नवरात्रीमधला तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो. अष्टमी नवमीच्या दिवशी आपण कन्यापूजन करायचं आहे. त्याचप्रमाणे आपण अष्टमीच्या दिवशी आपल्या कुलस्वामिनी कुलदेवीची ओटी भरायची आहे. आपल्या कुलस्वामिनी कुलदेवी वेगवेगळ्या असू शकतात, ज्याप्रमाणे काहींची रेणुका माता असू शकते, काहींची कोल्हापूरची अंबाबाई असू शकते, काहींची तुळजापूरची तुळजाभवानी माता असू शकते, तर काहींची सप्तशृंगी माता देखील असू शकते. आपल्या ज्या कुलाचार कुलधर्माप्रमाणे आपण ज्या देवीची सेवा करतो ती आपली कुलदेवी असते आणि तिची ओटी आपण नवरात्रीत अवश्य भरली पाहिजे. तर आपण ही ओटी का भरायची असते? तर आपण ओटी भरताना पूर्वी आपण काय असायचं की घरी आलेल्या ज्या सुवासिनी असतात त्यांना आपण हळदी कुंकू लावायचो, त्यांची ओटी भरल्याशिवाय आपण पाठवायचं नाही. तर ही आपली भारतीय संस्कृती आहे आणि सुवासिनीला संतती प्राप्ती व्हावी त्याच्यासाठी आपण ही ओटी भरायचं. हे आशीर्वादाचे प्रतिकात्मक स्वरूप आहे की संतती प्राप्ती व्हावी त्या स्त्रीला त्यासाठी. तर सौभाग्यवतीचा आदर करण्याचं देखील याच्यातून आपली भावना व्यक्त होते, कृतज्ञता व्यक्त होते. तर अष्टमीला किंवा मंगल प्रसंगी आपण खणा नारळाने देवीची ओटी भरतो. तर ही ओटी भरताना आपण कशी भरायची आहे तर ज्याप्रमाणे आपण देवीची ओटी भरतो, स्त्रियांची ओटी भरतो, त्याचप्रमाणे साज शृंगाराच्या गोष्टी अवश्य या ओटीमध्ये असाव्या. विवाहित स्त्रीची कूज उसावी तिची त्यासाठी ओटी भरली जाते फुलांनी, फळांनी. ज्याप्रमाणे 7व्या महिन्यामध्ये जेव्हा आपण ओटी भरण करतो तेव्हा देखील फुलांनी, फळांनी ओटी भरली जाते. तर यामागील एक स्त्रीच्या मातृत्वासाठी तिला एक दिलेला म्हणजे आशीर्वाद असतो, त्यामुळे आपण ही ओटी भरतो. तर त्याचेच प्रतिकात्मक स्वरूप म्हणजे देवीची ओटी का भरतो तर देवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा, देवीची कृपा आपल्यावर राहावी यासाठी आपण ही ओटी भरत असतो. तर देवीची ओटी भरताना आपण काय शास्त्र पाळायचं आहे तर देवीची ओटी भरताना आपण अवश्य सहावारी साडीऐवजी नऊवारी साडी जर आपल्याला शक्य असेल घेणं तर ती घ्यायची आहे. याच्यामध्ये खण अवश्य असावा, तो देवीला अर्पण करायचा आहे. आणि म्हणजे सहावारी साडीऐवजी नऊवारी साडी अर्पण करण्याचा एक हेतू म्हणजे काय आहे, तर देवीच्या 9 रूपांची आपण पूजा करतो, तर या 9 रूपी देवींना अर्पण करण्यासाठी नऊवार साडी आपण म्हणजे अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे जो खण किंवा ब्लाऊज पीस आपण करतो तो त्रिकोणी आकारात आपण अर्पण करायचा आहे. आपल्याला जर खण करता येत असेल तर असा त्रिकोणी आकारात हे करूनच तो आपण देवीला ओटी भरताना ठेवायचा आहे. याचं प्रतीक म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश्वरांचे त्रिदेवतांचे शक्तीचे प्रतीक मानले जाते. आणि अवश्य आपण जी साडी आपण देवीला ओटीमध्ये घालणार आहोत ती रेशमी असावी, म्हणजे देवीच्या मूर्तीतून निघणाऱ्या ज्या लहरी असतात त्या रेशमी वस्त्रात शोषून घेतल्या जातात आणि त्यावर खण आणि ओटीचे साहित्य ठेवायचं आहे. नारळ अवश्य ठेवायचा आहे आणि या नारळाला शेंडी असावी, ही शेंडी देवीच्या दिशेने ठेवायची आणि देवीला हळदी कुंकू त्या नारळावर वाहून आपण ही देवीची ओटी भरणार आहोत. तर देवीच्या ओटीमध्ये काय काय सामान असतं, तर देवीची ओटी भरण्यासाठी आपण तांदूळ किंवा गहू घेऊ शकतो, सुपारी, श्रीफळ म्हणजेच नारळ, खोबरं, हळकुंड, हळकुंड लेकूरवाळे असावे म्हणजे एक अखंड हळकुंड आणि त्याला छोटीशी कुठून तरी अशी गाठ असावी, हळद, कुंकू, 5 प्रकारची फळं जर शक्य असेल तर देवीला गजरा, साज शृंगाराचं साहित्य जर आपण घेणार असू तर ते, अशा प्रकारे आपण देवीची ही ओटी भरायची आहे. आपल्या घरामध्ये आपल्या सर्व गोष्टींमध्ये देवीचं वास्तव्य असावं, देवीचा शुभाशीर्वाद आपल्याला लाभावा, आपल्या वस्तूमध्ये मांगल्य, प्रेम, अखंडता, अक्षयता, विघ्न विनारक, सौभाग्यदायक, आरोग्यवर्धक, शुभदायी आपल्या देवीचे जे आशीर्वाद आहेत ते आपल्याला मिळावे म्हणून आपण अवश्य नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरायची. अष्टमीला आपण ही ओटी भरू शकतो. कुलाचे रक्षण करणारी ही आपली कुलदेवी असते, त्याच्यामुळे तिची आपण नवरात्रीत अवश्य ओटी भरायची आहे. आता ओटी भरताना आपण म्हणजे काय आपण पाहिलं की कशी भरायची, तर आपण साडी कोणत्या रंगाची घ्यायची आहे, तर साडीचा रंग निळा किंवा काळा नसावा, त्याऐवजी लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा अशा रंगाची आपण साडी घेऊन देवीची ओटी भरू शकतो. एका ताटात साडी ठेवून तिच्यावर खण, ज्याचा देखील रंग शुभ असावा, जसा लाल, सोनेरी, त्रिकोणी आकारात आपण खण करावा. त्याच्यावरती पूर्ण पाण्याने भरलेला नारळ, अखंड सुपारी, अखंड खोबऱ्याची वाटी ठेवावी. जर आपण नारळ नाही ठेवला तर अखंड खोबऱ्याची वाटी ठेवावी. हळद, हळकुंड, त्याच्यानंतर कुंकू, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ, खडीसाखर म्हणजे जो नैवेद्य म्हणून आपण खडीसाखर ठेवणार आहोत, अशा गोष्टी आपण ठेवायच्या आहे. आणि नारळाची शेंडी देवीच्या दिशेने करून ओटीत आपण एक गोष्ट अवश्य ठेवायची आहे, ती म्हणजे तांबूळ. तांबूळ म्हणजे काय, तर पानाचा विडा. या पानाच्या विड्यामध्ये सुपारी आणि तंबाखू नसावी, असा पानाचा विडा आपण आपल्या ओटीमध्ये अवश्य ठेवायचा आहे. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. यामुळे देवी आपल्यावर प्रसन्न होते आणि प्रत्येकजण ओटी भरतं, मात्र हा पानाचा जो विडा असतो तो विसरतं. मात्र देवीच्या ओटीमध्ये आपण अवश्य पानाचा विडा आपण घरगुती देखील करू शकतो की नागवेलीचं पान घेऊन त्याच्यामध्ये थोडीशी गुलकंद, बडीशेप आणि आपल्याकडे जर काही इतर गोष्टी म्हणजे टुटी फ्रुटी वगैरे असेल ते टाकून हा आपण पानाचा विडा बनवू शकतो आणि तो देवीच्या ओटीमध्ये ठेवू शकतो. आणि या प्रकारे आपण ही ओटी संपूर्ण तयार करायची आहे आणि आपल्या हाताच्या ओंजळीत घेऊन स्वतःच्या छातीसमोर येऊन देवीसमोर उभं राहून आपल्याला जी काय मनोकामना प्रार्थना करायची आहे, देवीकडून चैतन्य मिळावे म्हणून आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी, आपल्या घरावर कुटुंबावर देवीची म्हणजे कृपा राहावी यासाठी आपण प्रार्थना करायची आहे आणि ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण करायचे. अवश्य याच्यावरती आपण तांदूळ वाहणारच आहोत आणि मग ह्या ओटीमध्ये जे आपण ठेवणार आहोत त्या साहित्यावर आपण तांदूळ वाहायचे आहेत आपल्याला यथाशक्ती जेवढे जमतील तेवढे आणि देवीच्या मंदिरात ही साडी आपण अर्पण करायचे आहे आणि त्यातले जे थोडे तांदूळ आहेत ते आपण आपल्या घरी आणायचे आहेत. तर त्यामुळे आपल्या घरामध्ये देवी येते आणि आपल्या देवीची कृपा राहते असं मानलं जातं. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की कशा प्रकारे आपण ओटी भरायची आहे, ओटी भरताना कोणत्या कोणत्या गोष्टी आवश्यक आहे, कोणत्या रंगाची साडी घ्यायची आहे, खण अवश्य असावा, तो त्रिकोणीच असावा आणि जी महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे तांबूळ म्हणजेच पानाचा विडा तो अतिशय महत्त्वाचा आहे. साज शृंगाराचं सामान आपण आपल्या इच्छेनुसार घेऊ शकतो, मात्र नारळ, त्यानंतर आपली जी जरीची साडी असते, त्रिकोणी ब्लाऊज पीस असतो, तांदूळ असतात, त्याच्यानंतर हळकुंड, खारीक, सुपारी, त्याच्यानंतर जे आपण खारीक खोबरं घेतो ते अत्यंत अवश्य आहे या गोष्टीमध्ये. अवश्य आपण या अष्टमीला आपल्या देवीची कुलस्वामिनीची ओटी भरू शकतो आणि देवीची कृपा प्राप्त करून घेऊ शकतो. सुख समृद्धीची आपण देवीला प्रार्थना करायची आहे. आपल्या कुटुंबात शांतता, समृद्धी, सुख लाभू दे, आरोग्यपूर्ण आपलं आयुष्य असावं यासाठी आपण प्रार्थना करू शकतो. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूयात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.